शुभविवाह या मालिकेच्या चोवीस जूनच्या भागामध्ये भूमी आता सगळ्यांचा निरोप घेत असते आणि ती सांगते, या घराने मला प्रेम, आपुलकी, माया हे खूप काही दिलं. या घराचे माझ्यावरती खूप उपकार आहेत, त्यामुळे मी या सगळ्याच्या ऋणातच राहू इच्छिते. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये मी तुमचे कधी कधी आभार मानणार नाही, पण आता मला मागे फिरायचं नाहीये. मी जो निर्णय घेतलाय ना त्या निर्णयात मला ठाम राहायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित आपापली काळजी घ्या. आणि वेदांगी, तू तू आकाशची काळजी घे. म्हणजे कसं आहे ना, त्याची खूप चिडचिड होते, तो खूप अल्लड लहान मुलासारखा आहे. कधी कधी त्याला भूक लागले हे त्याला सुद्धा कळत नाही, त्यामुळे तो चिडचिड करतो. त्यावेळेला त्याच्या डोक्याला तेल लाव. कामाचा स्ट्रेस असला ना की तो सांगायला मागत नाही, पण त्याच्या मनामध्ये खूप काही घालमेल चालू असते. तर तू एक काम कर, तू त्याला समजून घे, त्याला छानपैकी तू ऑइलिंग कर केसाला आणि त्याला समजून घेऊन तू स-, हे कर, त्याला खायला दे वेळच्या वेळी, कारण त्याला भूक लागलेली कळत नाही. असं म्हणत आकाशबद्दलच्या सगळ्या गोष्टी भूमी आता वेदांगीला सांगत असते आणि म्हणते, खरं तर मी तुला हे सांगायची गरज नाहीये, पण आकाश माझा बेस्ट फ्रेंड असल्यामुळे त्याच्या बऱ्याचशा गोष्टी मी इथे राहत असल्यामुळे मला कळतात, पण तू आत्ता त्याच्यासोबत आलीस ना, तुला त्याचा इतका सहवास नाहीये, त्यामुळे कदाचित या गोष्टींबद्दल तुला काही माहीत नाहीये, त्यामुळे या गोष्टी तू समजून घे आणि आकाशची काळजी घे. मग ती आकाश जवळ येते आणि आकाश, वेदांगीला खुश ठेव. म्हणजे जो नवरा आपल्या बायकोला खुश ठेवतो ना त्याचं मॅरिड लाईफ अगदी व्यवस्थित चालतं. तू वेदांगीला खुश ठेवशील याची मला खात्री आहे. कधी कधी वेदांगीला दुखवू नकोस असं म्हणत आता मात्र भूमी सगळ्यांचा निरोप घेत असते. निघताना ती मानसीजवळ येते आणि मनू, तू तुझी शपथ मागे घे बरं, तुझी शपथ मागे घे, आता मला निघू दे असं म्हणत आजीकडे येते. आजी आशीर्वाद द्या आणि या घराने मला भरभरून प्रेम दिलं, त्यामुळे या घराचे कोणत्याही प्रकारे मी आभार न मानता तुम्हा सगळ्यांच्या ऋणातच राहणं पसंत करेन. आणि आता असं म्हणत ती मानसीच्या जवळ येते. तू आपली शपथ मागे घे मनू, उगाच या शपथीमध्ये मला अडकवू नकोस, कारण आता मागे फिरणं मला शक्य नाही असं म्हणत भूमी त्या सगळ्यांचा निरोप घेते, घराचा निरोप घेते आणि तिकडून निघते. भूमी निघताना आकाशच्या डोळ्यामधील अश्रू काही थांबता थांबत नसतात, आकाशचं रडू काही थांबता थांबत नसतं, पण भूमी मागे वळून पाहत नाही, कारण मागे वळून पाहिलं तर आपण इथेच थांबू असा तिला मनामध्ये विचार येतो. आकाश सांगत असतो, भूमी मला माहितीये आत्ता मी काही करू शकत नाहीये, आत्ता तू इथून निघून जातेस, पण मी तुला वचन देतो सात दिवसाच्या आतमध्ये मी या घरामध्ये तुला परत आणणार आणि मला खात्री आहे आई योगेश्वरीच्या मी आई योगेश्वरीच्या साक्षीने वचन देतो, सात दिवसामध्ये या घरात तुला परत आणेन तरच माझं नाव लावेन आकाश. इकडे तोपर्यंत इकडे भूमी गेल्यामुळे खुश झालेल्या तिघीजणी एकमेकींकडे पाहत असतात. रागिणी, वेदांगी आणि आता पौर्णिमा तिघीजणी एकमेकींकडे पाहत असतात आणि खूप खुश होत असतात. पण मानसी, आजी आणि आकाश तिघेही उदास असतात. तोपर्यंत भूमी वळून एकदा घराकडे पाहते. आतापर्यंतचे घालवलेले क्षण आठवतात, आकाश सोबतचे क्षण आठवतात आणि भूमीच्या मनामध्ये खूप घालमेल चालू असते. तशीच भूमी घरी येते, पण इकडे आकाशने शपथ घेतल्यामुळे रागिणी थोडीशी अस्वस्थ होते की सात दिवसामध्ये असा काय चमत्कार करणार आहे की हा भूमीला परत आणणार आहे. अखेर भूमी घरी येते. घरी आल्यावरती निलांबरी म्हणते, बरं झालं ग आलीस, पण आत्ताच्या आत्ता भानुशालींना फोन कर. भानुशालींना फोन करून तू ताबडतोब कळव की तू इकडे आलेली आहेस. यावरती भूमी म्हणते, भानुशालींना भानुशालींना का आत्ता फोन करू? यावरती आता लगेचच तिला समजवत निलांबरी म्हणते, कसं आहे ना अगं, नवरा बायकोच्या नात्यामध्ये ट्रान्सफरन्सी असलेली बरी असते. तू आता या गोष्टीची सवय करून घे. हळूहळू सगळ्या छोट्या गोष्टी तुला आता त्यांना सांगायला लागणार आहे. सगळ्या छोट्या गोष्टी त्यांना ज्या वेळेला सांगशील ना त्याच वेळेला तुमच्या दोघांमधलं नातं आता खूप घट्ट होईल आणि तुमच्या दोघांच्या मधलं प्रेम वाढत जाईल. नवरा बायकोच्या नात्यामध्ये अशी ही काळजी घ्यायला लागते. यावरती माधवराव म्हणतात, नीलू अगं जे सांगतेस ना ते प्रॅक्टिकली कधीतरी करायला पण शिक. नवरा बायकोच्या नात्याबद्दल तिला इतकं समजावून सांगतेस, तू कधी ग नवरा बायकोच्या नात्याचा इतका विचार केलास? असं म्हणत माधवराव निलांबरीला टोमणा मारतात आणि काही गरज नाहीये भानुशालींना फोन करण्याची असं म्हणत भूमीला फोन करण्यापासून थांबवतात आणि निलांबरीला तिकडून हकलवून लावतात. निलांबरी गेल्यावरती माधवराव म्हणतात, हे सगळं गरजेचं आहे का भूमी? म्हणजे भानुशालींसोबत लग्न करणं गरजेचं आहे का? भूमी म्हणते, बाबा तुम्ही का असं बोलताय? यावरती माधवराव म्हणतात, कारण मला हे लग्न पसंत नाहीये. भूमी म्हणते, बाबा अहो असं काय करताय, आपलं आधी बोलणं झालेलं आहे ना, या विषयावरती आपलं बोलणं झालेलं आहे, तुमच्या संमतीनेच मी पुढे गेले, भानुशालींचे लग्न करण्याचा निर्णय घेतला. यावरती आता मात्र माधवराव म्हणतात, नाही मला तुझं भानुशालींसोबत लग्न मान्य नाहीये. आता भूमीला धक्काच बसतो. आतापर्यंत बाबांनी आपल्याला प्रत्येक वेळेला हेच सांगत आले की भानुशालींचे उपकार आहेत, तो खूप चांगला माणूस आहे आणि त्याच्यावरती तू लग्न कर. मग आत्ता बाबा असं का म्हणतायत? यावरती भूमी म्हणते, खरंच बाबा तुम्हाला भानुशाली नवरा म्हणून माझा पसंत नाहीये? माधवराव म्हणतात, नाही मला भानुशाली तुझा नवरा म्हणून बिलकुल पसंत नाहीये. भूमी म्हणते, म्हणजे? यावरती आता माधवराव स्पष्टच बोलायला लागतात. माधवराव म्हणतात, मला भानुशाली तुझा नवरा म्हणून बिलकुल पसंत नाहीयेत, कारण मला तुझा नवरा म्हणून आकाशराव पसंत आहेत, आकाशरावांसोबत तुझं लग्न व्हावं असं मला वाटतंय. यावरती भूमी म्हणते, बाबा काय बोलताय तुम्ही? याच्यावरती माधवराव म्हणतात, हो आणि इतकंच नाही, तुझं आकाशरावांसोबत या आधी पण लग्न झालंय. भूमी, हे सगळं मला तुला आधीच सांगायचं होतं, मला हे आधीच तुला क्लिअर करायचं होतं, पण या सगळ्यामध्ये वेळ नाही मिळाला. पण आत्ता यापेक्षा जास्त वेळ मी दौडू शकत नाही, यापेक्षा जास्त वेळ मी घालवू शकत नाही आणि त्यासाठी मी तुला हे सांगतोय की माधव माधवराव म्हणतात की तुझं आकाशसोबत लग्न झालंय, तोच तुझा नवरा आहे, पुन्हा तू आता भानुशालींसोबत लग्नाचा विषय काढू नको. भूमीला हे काय चाललंय, समोर काय घडतंय काहीच कळत नसतं. तिला भोवळ येते, ती खाली पडते, डोक्याला हात लावते. माधवराव मागे वळून पाहतात आणि भूमी भूमी काय झालं, भूमी काय झालं असं म्हणत भूमीच्या जवळ येतात. भूमी मात्र आपलं डोकं धरून बसलेली असते. माधवराव म्हणतात भूमी, आणि मग ते आता नीलू, प्रशांत लवकर या, भूमीला काहीतरी होतंय असं म्हणत सगळ्यांना गोळा करतात आणि भूमीला पाहण्यासाठी बोलवतात. पण थोड्याच वेळात माधवरावांचं स्वप्नभंग होतं. माधवराव मनात विचार करत असतात की भूमीला सत्य सांगायचं, पण त्यानंतर होणारे परिणाम त्यांच्या समोर येतात आणि ते गप्पच बसतात, ते काही बोलतच नाहीत. त्यावेळेला भूमी म्हणते बाबा काय झालं? माधवराव म्हणतात नाही नाही, मी तुला एक गोष्ट विचारू इच्छितोय की तू भानुशालींसोबत लग्नाचा निर्णय घेतलायस, पण तुझं भानुशालींवरती प्रेम आहे का? भूमी म्हणते बाबा असं काय करताय, भानुशालींवरती प्रेम असण्याचा प्रश्नच नाहीये. अरेंज मॅरेज ज्या वेळेला होतं त्यावेळेला कुठे प्रेम असतं, नंतरच तर प्रेम होतं ना. यावरती माधवराव म्हणतात म्हणजे म्हणजे तुझं भानुशालींवरती प्रेम नाहीये तरी सुद्धा तू लग्नाचा विचार करतेस, मला आता हे अजिबात आवडत नाहीये. यावरती भूमी सांगते बाबा माझं ठरलेलं आहे, माझं लग्न फक्त आणि फक्त भानुशालींसोबत होणार. अरेंज मॅरेजमध्ये ज्याप्रमाणे एकमेकाला नंतर प्रेमात पडतात तसेच आम्ही दोघं प्रेमात पडू, पण आत्ता या विषयावरती मला बोलणं नाही. माधवरावांना काय बोलावं कळत नसतं, कसं बोलावं कळत नसतं आणि या सगळ्यामध्ये भूमीला आपण काय समजवावं, काय ओळखवावं हे सुद्धा कळत नसतं. पण सगळ्यांचीच मनस्थिती ही असते. भूमी आता आपल्या रूममध्ये येते, आकाश आपल्या रूममध्ये असतो आणि त्याला काय घडतंय आपल्यासोबत याबद्दल काहीच कळत नसतं आणि कसं या सिच्युएशन मधून बाहेर पडावं हे पण कळत नसतं. तितक्यात तिथे वेदांगी येते आणि वेदांगी म्हणते आकाश. यावरती आकाश म्हणतो वेदू काय घडलं बघतोयस ना तू, म्हणजे आपण करायला काय गेलो, घडलं काय? मला असं वाटतंय आपण ना भूमीसोबत खूप चुकीचं वागलो, तिला या सगळ्या प्रकारामध्ये आपण ना असं गृहीत धरायला नको होतं. वेदांगी म्हणते पण आकाश आपण तिच्या भल्याचंच काय ते करायला गेलो ना. आकाश म्हणतो हे प्रकरण अशा प्रकारे येईल अंगाशी असं मला वाटलं नव्हतं, पण वेदू मी खूप मोठी चूक केली आणि मी भूमीशिवाय नाही राहू शकत. वेदांगी म्हणते पण आता काय करणार, म्हणजे तिने लग्नाचा निर्णय घेतलाय, तू तर तिला सांगू पण शकत नाहीस की या सगळ्यामध्ये तू काय फील करतोस ते, आणि जर का आता तू तिला काही सांगितलंस आणि तिला त्रास झाला तर? यावरती आकाश म्हणतो पण काहीही झालं तरी सुद्धा भूमीला समजवायलाच पाहिजे, मी भूमीशिवाय राहूच शकत नाही, ती माझी बायको आहे, तिने जरी निर्णय घेतला असता ना लग्न करण्याचा तरी तिला काही आठवत नाहीये, तिची स्मृती गेलेली आहे, पण माझी तर स्मृती आहे ना, मला तर सगळं आठवतंय ना.
त्यामुळे मला माहिती आहे की मी भूमीला माझ्या आयुष्यात परत आणणार. भानुशालींचा हा डाव मी कधी कधी यशस्वी होऊ देणार नाही वेदांगी, असं म्हणत आता उद्या वटपौर्णिमा आहे. या वटपौर्णिमेला बायका आपल्या नवऱ्याला सात जन्म मिळावं म्हणून व्रत करतात, पण या वटपौर्णिमेला मी व्रत करणार आहे. माझ्या भूमीची गेलेली स्मृती आणि ज्या पद्धतीने भूमी माझ्यापासून लांब चालली आहे ते थांबवण्यासाठी मी हे व्रत करणार वेदू, असं म्हणत आकाशने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो की या वटपौर्णिमेला काहीही झालं तरी भूमीला आपल्या आयुष्यात परत आणायचं आणि या नालायक भानुशालीचा डाव आपण उधळून लावायचा, असं म्हणत आता मात्र आकाश हट्टाला पेटलेला असतो आणि त्यावरती वेदांगी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती आकाश म्हणतो, कसं आहे ना, बाकी सगळं ठीक आहे, पण माझी बायको ही दुसऱ्या कुणासोबत लग्न करते किंवा दुसऱ्या कुणाच्या विचार करते ही भावना मला सहन होत नाहीये. आता ह्या भानुशालींना मी सोडणार नाही. वेदांगी विचार करते, ही भूमी समोर नाहीये तरी सुद्धा हा आकाश तिचा किती विचार करतो, किती तिच्या पुढे मागे करत राहतो. तोपर्यंत भूमी आपल्या रूममध्ये येते, एक एक करत बॅग अनपॅक करत असते. बॅग अनपॅक करताना तिला आकाशचे प्रत्येक शब्द आठवत असतात. आकाश आपल्यासोबत जे बोलला जे वागला ते आठवतं. आकाश सांगितलं असतं, तुझं भानुशालींवरती प्रेम नाहीये, प्रेम नाही तर तू लग्न का करतेस? यावरती भूमी सांगते, प्रेम नंतर होईल, पण आत्ता मला लग्न करायचं आहे आणि माझा निर्णय झालाय. आकाश म्हणतो, तू स्वतःला या सगळ्यामध्ये मुद्दाम ओढवून घेते आहेस. ती भूमी विचार करते, का अस्वस्थ वाटतंय, आकाशशी फोनवरती बोलावं असं का वाटतंय? आणि भूमी आकाशला फोन लावण्यासाठी काढते. इकडे भूमी आकाशला फोन लावायला काढते, तिकडे आकाश पण विचार करतो, काहीही झालं तरी मला भूमीला या सगळ्यामधून भानुशालींच्या तावडीतून सोडवायला पाहिजे, असा विचार करत तो भूमीला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आकाश भूमीला फोन लावण्यासाठी मोबाईल काढतो आणि तो वेदांगीला म्हणतो, काहीही झालं तरी या सगळ्या प्रकारामध्ये भूमी माझ्या आयुष्यात परत आलीच पाहिजे आणि मी तिला या सगळ्यामध्ये त्या भानुशालींच्या जाळ्यात अडकू देणार नाही. मग भूमी आकाशला फोन करते, आकाश भूमीला फोन करतो. दोघं जण ज्या वेळेला एकमेकांना फोन करत असतात दोघांचेही फोन एंगेज येत असतात. आणि आता आकाश विचार करतो ही कोणाशी बोलते आणि भूमी विचार करते की हा कोणासोबत बोलतोय, माझा फोन का नाही बरं उचलत आहे. दोघं जण खूप अस्वस्थ असतात कारण एकमेकांचा फोन लागत नसतो. पण या सगळ्यामध्ये नियती खूप मोठा चमत्कार घडवून आणणार असते. माधवरावांनी तर निर्णय घेतलेलाच असतो की नीलांबरी आणि भानुशाली यांचा डाव कोणत्याही प्रकारे आपण यशस्वी होऊ द्यायचा नाहीये. पण काय करायचं हे मात्र काही कळत नसतं, समोर सगळा अंधार दिसत असतो. त्यातच आकाश फोनवरती बोलून भूमीला समजवावं म्हणून भूमीला फोन करत असतो, तर भूमीचा फोन एंगेज आणि भूमी आकाश सोबत बोलून सगळं सॉल्व्ह करावं म्हणून त्याला कॉल करत असते, तर आकाशचा फोन एंगेज. दोघांनाही कळत नाही काय करावं आणि तो फोन कॉल काही होतच नाही.
फोन कॉल न झाल्यामुळे आता दोघं अस्वस्थ असतात. पण दुसऱ्या दिवशी भूमी आपल्याला सात जन्म मिळावी किंवा सात जन्माची ही साथ अशीच राहावी म्हणून आकाशने व्रत केलेलं असतं आणि आकाश तेच व्रत पूर्ण करण्यासाठी आता मात्र इकडे वडाच्या झाडाच्या इथे आलेला असतो. त्याचं दिवसभराचं निर्जळा व्रत आणि वडाच्या झाडाला येऊन केलेला नमस्कार हाच आता भूमीला त्याच्याकडे परत नेणार असतो. ज्या वेळेला आकाश हे व्रत करायला येतो त्यासाठी नीलांबरीने सांगितलेलं असतं भूमीला की तू पण भानुशालींसाठी हे व्रत कर. आता भानुशालींसाठी हे व्रत कर म्हटल्यावरती भूमी सुद्धा वडाच्या इकडे आलेली असते. आकाश आणि भूमी यांची टक्कर होते. भूमी पडणार तितक्यात आकाश तिला सावरतो, आकाश तिला सावरतो आणि पडणाऱ्या भूमीला तो आपल्या हाताने पकडतो. हाताने पकडल्यावरती भूमी पडत असते, आकाश तिला घेतो आणि तिकडे असलेली लहान टार्गेट मुलं आता वडाच्या झाडाला गुंडाळायला आणलेले दोरे या दोघांना गुंडाळतात, दोघांना गोल गोल गुंडाळतात आणि भानुशाली येतात. कारण नीलांबरीने बोलवलेलं असतं, या भूमी तुमच्यासाठी व्रत करणार आहे, ते व्रत पाहायला तरी या, असं म्हणत भानुशालींना बोलवल्यावरती भानुशाली येतात आणि खूप चिडतात. भूमी काय चाललंय तुझं हे, असं म्हणत भूमीवरती रागवतात आणि भूमी आणि आकाशला गुंडाळलेले सगळे दोरे तोडतात आणि आता आकाशला म्हणतात, आकाश तुला समजत नाहीये का, माझ्या आयुष्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती आकाश म्हणतो, कसं आहे ना, हे आमच्या दोघांचं पवित्र बंधन आहे, हे बंधन तोडण्याचा तू प्रयत्न केलास भानुशाली, मी कोणाच्याही मध्ये येत नाहीये, तू मध्ये येतोयस माझ्या आणि भूमीच्या, पण माझा माझ्या नशिबावरती पूर्ण विश्वास आहे, माझा माझ्या नशिबावरती आणि भूमीवरती पण विश्वास आहे. जे नातं आमचं पवित्र आहे ना तेच नातं राहणार आहे. आमचं पवित्र नातं तू कधी तोडू शकत नाहीस आणि त्यामध्ये तू कधी येऊ शकत नाहीस. या वटपौर्णिमेला मी वचन घेतो की माझी भूमी ही फक्त माझीच राहणार, तुझी कधीही होणार नाही. इकडे नीलांबरी आणि आता पौर्णिमा सोबत आलेले असतात आणि त्या पण दोघी गडबडतात. अचानकपणे हा आकाश कुठून आला आणि हे नवीन काय विघ्न आणलं. आता आकाश, भानुशाली आणि भूमी यांचं लग्न तोडण्यामध्ये, थांबवण्यामध्ये कसा यशस्वी होणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.